रिलॅक्स, घाबरू नका. हां, बस रिलॅक्स. कुठं पाय किती होतं ओळख?
लय त्रास.
ओके. पाहायला मग येतं का या?
हो, म्हणजे सर्व ही धड बधीर झाल्यासारखी.
दुखलं का? ओके. त्या काना झोपा जागे. बस, फिरा तिकडे जागे. बस बस. दुखलं का इथं?
इथं नाही, इथं.
हां हां, इथं इथं पण दुखतंय ना, तरी नाही मानताय. हे बाई ना, दुखतंय इथं. दुखलं का इथं? हा हात पण दुखतो, हात जड पडतो यार, डोकं दुखतं, ही छाती दुखते इथे.
डोकं तर नाही एवढं दुखत पण.
सरळ झोपा, झोपा, सरळ झोपा. उठा ना, उठून बसा. आता मी काय सांगतो नीट ऐका. तुमच्या ज्या गुडघ्यामध्ये 80 ते 90% गॅप पडलाय ऑलरेडी, झीज झाली.
हो.
त्याचा जर MRI केला तर बरेच डॉक्टर म्हणतील गुडघा बदला.
हो.
दाखवलंय का?
हो, दाखवलंय, सांगितलंय.
हां, सांगितलं का बदलायला?
हो.
आता मी सांगतो नाही, नीट ऐका. तुमच्या कमरामध्ये गॅप पडून आणि मानेमध्ये गॅप पडून कमीत कमी 15 वर्ष झाले. मानेमध्ये उसवण भरणं, कमरामध्ये टिचं भरणं, चमक भरणं असं होतं तुम्हाला 10-15 वर्षापूर्वी.
हो.
होतं का नाही होत?
हो.
पण त्याच्यावर तुम्ही एखादी पेनकिलर घेतली, गोळ्या औषध घेतलं का ते कमी होऊन जातं.
हो. हो.
पण याचा परिणाम काय झाला तर आता ते दुखणं पेनकिलरने पुढे ढकलत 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 एवढं ढकललं की आता तो ऑपरेशन करायला सांगितलं.
हो, सांगितलं सर.
सांगितलं. त्याचं कारणच आहे, गोळी औषध हे बरं करत नाही, आजचं दुखणं पुढे ढकलतं.
हो.
समजलं? ढकलं, एवढं ढकललं तर हा गुडघा आहे 80 ते 90% गेला. आता कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या मणक्यात गॅप आहे, त्याच्यातली गादी सरकली. गादी सरकून भरपूर दिवस झाले, पण तिथून ब्लड सर्क्युलेशन ज्या ज्या ऑर्गन्सला, ज्या ज्या पार्टला ब्लड सर्क्युलेशन होत नाही तो पार्ट डॅमेज होतो. आता हा याला ब्लड सर्क्युलेशन sciatica नसामुळे न झाल्यामुळे हा 80 ते 90% गेला. पण डॉक्टर म्हणतील याच्यातलं कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं, गादी घसली.
हो, हेच सांगतात.
पण ते का कमी झालं किती डॉक्टरांनी सांगितलं आजपर्यंत?
दर 3-4 डॉक्टरनी वैताग आला.
आजपर्यंत याची मी काय सांगतोय, याला रक्त नस बंद आहे किती डॉक्टरांनी सांगितलं?
म्युन्सिपाल्टीत भरपूर केले.
सांगितलं नसेल, फक्त झीज झाली एवढं सांगितलं.
नाही, ते नाही सांगितलं. हो.
तेच सांगतो मी तुम्हाला. आता जेव्हा याला रक्तपुरवठा करणारी नस चालू होईल तेव्हा याची झीज भरायला लागेल. आता 100% तर नाही होणार, पण 50-60% मी करून देतो. आणि की थर्ड स्टेजच्या आत गॅरंटेड रिपेअर होतो. थर्ड स्टेज नंतर रिकव्हरी रेट ढासळतो. पण याला काही नियम पत्ते, त्या नियम पद्धत राहिले तर मला त्रास होणार नाही. आता मला काय म्हणायचं, याचं कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं, गादी घसली, बरोबर?
हो.
डॉक्टर म्हणते वयामानामुळे झालं वगैरे वगैरे.
हो.
पण मला काय म्हणायचं आहे, याचं कॅल्शियम कमी झालं पण याचं का नाही कमी झालं? हा एकदम ओके, खरं आहे का नाही?
हो.
म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला माहिती नसतात, प्रश्न विचारता येत नाही, म्हणून मला डॉक्टरला प्रश्न विचारतो नाही. हे वयामानामुळे नाही झालं, याला ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर न झाल्यामुळे झीज झाली. आता जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, नस चालू होईल तेव्हा हे क्लिअर होईल. पण याला 10 दिवसाची प्रोसेस आहे. मी सांगितलं एकदा डिस्क पोझिशनला गेली, नस चालू झाली की गुडघा आणि पाय ओके. म्हणून कमरापासून तुमचा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मग आता जास्त चालता येत नाही, उभं राहता येत नाही, मांडी घालता येते.
हो. हो.
तसंच मानेमध्ये या ठिकाणी गॅप आहे, ब्लड सर्क्युलेशन डोकं, छाती, पाठ, शोल्डर हाताला होत नाही, म्हणून डावा हात दुखतो, जड पडतो, मग आता कळ लागते, रग लागते.
हो.
तुम्ही जास्त डाव्या कुशीवर झोपता, उशा दोन दोन घेता, मान मोडता, मानेला झटका देता, हाताला झटका देता, हो की नाही? हे तुम्ही मला सांगायला पाहिजे की मी तुम्हाला सांगायला पाहिजे?
हो. नाही, मी सांगायला पाहिजे पूर्ण काय.
हां, बरोबर सांगितलं का चुकीचं सांगितलं?
हो, नाही, बरोबर सांगितलं.
हां, झोपा सर. त्याला आजपासून नियम आहे, मांडी घालणं, गुडघ्या बसणं बंद, वाकून 15 किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, वाकून जास्त काम करायचं नाही, मांडी घालणं, गुडघ्या बसणं बंद, पायऱ्या चढ उतार करणं बंद.
हा.
ठीक आहे. पाय ढिला सोडा. कानं झोपा जागे. इकडे इकडे माझ्याकडे तो. बस बस, ढिला सोडा ना. पालतो पूर्ण, पूर्ण पालतो झोप. याचं कमराचा एक्सरे MRI केलाय का याच्या आधी?
हं.
कमराचा MRI x-ray काही केलाय का याच्या?
काय नाही, काहीच केलेलं नाही.
हात खाली घ्या, लूज सोडा. मुंबईवरून आले का?
हो.
मुंबईला कुठं राहता?
कुठल्या?
कुठल्या? लूज सोडा. इकडे मान करा, बस, रिलॅक्स, लूज सोडा. तुमच्या मुंबईला नाही का अशी ट्रीटमेंट? मुंबईला नाही का अशी ट्रीटमेंट? नाही. हा द्या इकडं. काना झोपा जागेत. अशी जाळी करा हाताची. इकडे बघा, अशी जाळी करा. बस, रिलॅक्स. कुठं आजी? पाय इकडे, डोकं तिकडे करा. करा इकडे. काना झोपा जागेत. करा अशी जाळी. बस, रिलॅक्स, घाबरू नका. हां.